आज शुक्रवार आहे तर म्हटलं चला चमचमीत असं काहीतरी बनवूया. ही मार्केटमधून छोटी कोळंबी असते ना, ती घेऊन आलेली आहे आणि आता तिला व्यवस्थित अशी स्वच्छ करून घेणार आहे. ही बघा, स्वच्छ केल्यानंतर ही कोळंबी अशी दिसते. यासाठी मी घेतलेलं आहे दोन मोठे कांदे चिरलेले, एक टॅमॅटो बारीक चिरलेला आणि नंतर अजून दोन बारीक चिरलेले कांदे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. हे सगळं मी एकत्र वाटून घेणार आहे. यानंतर ही बघा अशी स्वच्छ अशी केलेली कोळंबी आपली आहे. यानंतर गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. कढई पूर्ण तापल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकलेला आहे, जो आपण बारीक एकदम चिरलेला, आणि तो एकदम असा व्यवस्थित लालसर होईपर्यंत एकसारखा भाजून घेतला. कांदा एकदम व्यवस्थित भाजत राहायचं, एकसारखं सारखा हलवत राहायचं, यामुळे कांदा पटकन भाजला जातो. यानंतर मी त्याच्यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट केलेली होती ती टाकली आणि नंतर एकसारखं हलवून घेतलं. यामुळे लसणाचा आणि आल्याचा वास निघून जातो. हे बघा, मी व्यवस्थित असं सगळं एकसारखं हलवून घेतलेलं आहे. घरच्या घरच्या घरी आणि कमी साहित्यात होणारी ही कोळंबीची रस्सा आहे. तेल सुटेपर्यंत एकदम असं व्यवस्थित भाजून घेतलं. यानंतर मी कांदे, जो मोठा कांदा चिरलेला होता तो एकदम मिक्सरला बारीक करून घेतला आणि तो कांदा जरा टाकलेला आहे आणि परत एकसारखं त्यामधलं सगळं पाणी आटेपर्यंत हलवून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये टॅमॅटोची प्युरी टाकली, तीसुद्धा अशी व्यवस्थित एकसारखी हलवून घेतली. टॅमॅटोची प्युरी व्यवस्थित टाकून एकसारखी मिक्स करून घेतली आणि एकसारखं हलवत राहायचं. या सगळ्यामधील पाणी आटेपर्यंत त्याला वाट बघायची आणि असं व्यवस्थित एकसारखं हलवत राहायचं. जेवढं आपण एकसारखं हलवत राहू ना तेवढं त्याला एकदम छान अशी चव येते. यानंतर मी घेतलेला आहे आमचा कोल्हापुरी घाटी मसाला, मीठ, थोडंसं लाल तिखट, गरम मसाला आणि हळद, हे सगळं मी एकत्र करून त्यामध्ये टाकलं आणि एकसारखं हलवत राहिलेले. बघा, अजिबात खाली लागून दिलेलं नाही आणि थोडंसं त्यामध्ये पाणी टाकलं आहे, कारण हे सगळं एकत्र भाजलं पाहिजे. याला जरा तेल सुटेपर्यंत ना असं व्यवस्थित झाकून ठेवलं. हे बघा, आता तुम्हाला दाखवते. तोपर्यंत इकडे कोळंबी एकदम अशी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. याला तेल सुटलेलं आहे. हे बघा, एकदम छान असं ह्यातलं सगळं पाणी आटलेलं आहे आणि याला तेल सुटायला लागलंय. तरीसुद्धा मी परत एकदा हे झाकून ठेवलं आणि आता एकदम ही छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे.
आता यामध्ये मी टाकणार आहे आपण स्वच्छ अशी धुतलेली पाण्याने कोळंबी. हे बघा, त्यामध्ये अशी कोळंबी टाकून घ्यायची आणि परत एकसारखं हलवायचं. या सगळ्या कोळंबीला सगळा तो आपला आपण जो तयार केलेला आहे ना मसाला, तो व्यव सगळा मसाला ना असा एकसारखा व्यवस्थित लागला पाहिजे. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते किती छान दिसते आणि ह्याला थोडंफार पाणी सुटायला लागलं आहे. आता मी याला असंच कमीत कमी पाच मिनटं झाकून ठेवलेलं आहे आणि त्यावेळेला गॅस मंद करून ठेवलेला आहे. हे बघा, कोळंबी आणि मीठ टाकल्यामुळे त्याला व्यवस्थित असं आतल्या आत पाणी सुटायला लागलं आहे. त्यामुळे कोळंबी एकदम छान वाफलली जाते. लगेच पाणी टाकायचं नाही, नाहीतर त्याची चव बदलली जाते. हे बघा, मसाला आणि मिक्स मसाला आणि कोळंबी एकसारखी मिक्स झालेली आहे. नंतर मी त्याच्यावर परत एकदा झाकण ठेवली ठेवलं आणि पाच मिनटं मंद गॅसवर परत एकदा ठेवलं. हे बघा, पूर्ण असं तेल सुटलेलं आहे आणि ही सुकी आपण म्हणतो ना डब्यासाठी अशी कोळंबी तयार झालेली आहे. ही आपण सुकी डब्यासाठी सुद्धा वापरू शकतो आणि जेवणासु जेवणासाठी सुद्धा वापरू शकतो. पण मला याची रस्सा भाजी बनवायची होती म्हणून मी आहे त्याच झाकणवरती पाणी गरम करायला ठेवलं. आत कोळंबी शिजत होती आणि वरून पाणीसुद्धा गरम होत होतं. हे बघा, झाकण खोलल्यानंतर आत जी कोळंबी होती त्याला असा एकदम असा तेलाचा कट आलेला. आमच्या सातारला कोणतीही भाजी बनवा, आमटी बनवा किंवा रस्सा असू द्या, त्याला असा तेलाचा जोपर्यंत कट येत नाही तोपर्यंत कोणालाच भाजी चांगली लागत नाही. कारण आमच्या सातारची पद्धत आहे अशी आहे की प्रत्येक भाजीला कट हा लागतोच आम्हाला. आणि अशीच पाच मिनटं मंद आचेवर उकळत ठेवलेली आहे. हे बघा किती छान दिसते. थोड्या पाच मिनिट परत झाकून ठेवली आणि आपली ही भाजी एकदम अशी तयार झालेली आहे. भाजी नाही म्हणता येणार, हा थोडासा रस्सा आहे, याला लपतप असं म्हणतात. एकदम असा छान असा कट आलेला आहे, अशी तर्री म्हणतात त्यातला हा प्रकार आहे. खाताना सुद्धा खूप छान लागते, दिसताना फक्त ही लाल दिसते, नाहीतर तिखट एवढी नसते. हे बघा, थंड झाल्यानंतर ती अशी दिसत होती.
चला तर आता आपला झणझणीत असा कोळंबीचा रस्सा जेवणासाठी तयार आहे.